चौदा वर्षांच्या वनवासातील जवळपास दहा वर्ष सरली होती आणि आता shriram, सीता आणि लक्ष्मण यांनी प्रवेश केला होता त्या विशाल, रहस्यमयी आणि घनदाट दंडकारण्यात. विचार करा, उंच चुंच साल आणि ताडाचे वृक्ष जणू आकाशाशी बोलत आहेत. प्रत्येक पानामागे एक रहस्य दडलंय, प्रत्येक सावलीत एक संकट उभं आहे. हे हे फक्त एक जंगल नव्हतं, तर हे होतं ऋषींच्या तपश्चर्येचं आणि राक्षसांच्या दहशतीचं एक रणांगण. ही एक परीक्षा होती आणि ही कथा आहे त्या परीक्षेच्या अगदी सुरुवातीची.
कधीकधी आपल्या आयुष्यात असा एक क्षण येतो जिथे दोन योग्य वाटांमध्ये निवड करावी लागते, नाही का? जिथे करुणा आणि कर्तव्य एकमेकांसमोर उभे राहतात. आणि बरोबर हाच प्रश्न दंडकारण्याच्या त्या अरण्यात श्रीरामांसमोर उभा राहिला. जेव्हा आश्रय मागायला आलेल्या ऋषींचं रक्षण करण्यासाठी शस्त्र उचलणं गरजेचं होतं, तेव्हा मनात अहिंसेचा विचार येणं तेही स्वाभाविकच होतं. मग योग्य मार्ग कोणता? हा फक्त कथेचा भाग नाहीये, तर आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात कधी ना कधी उभा राहणारा एक मोठा नैतिक प्रश्न आहे.
चला तर मग या कथेच्या मूळ गाभ्याकडे वळूया. हे द्वंद्व हे ना, हे बाहेरच्या शत्रूंशी सुरू होण्याआधी ते आत स्वतःच्या विचारांशी सुरू झालं. एका बाजूला होती अहिंसेची परमभावना आणि दुसऱ्या बाजूला होतं शरणागताच्या रक्षणाचं क्षत्रिय कर्तव्य. हा संवाद पतीपत्नीमधला तर होताच, पण त्याहूनही अधिक तो होता धर्माच्या दोन महान आदर्शांमधला एक सखोल विचार. जरा डोळासमोर चित्र उभं करा. हाडांचा सापळा झालेले, तपश्चर्येने तेजपुंज, पण राक्षसांच्या भीतीनं ग्रासलेले ऋषीमुनी श्रीरामाच्या पर्णकुटीसमोर उभे आहेत. त्यांचे यज्ञ राक्षसांनी विध्वंस केले होते. पवित्र आश्रमात रक्तामांसाचा सडा पडला होता. आणि या निराशेच्या अंधारात त्यांना एकच आशेचा किरण दिसला, अयोध्येचा राजकुमार shriram. ते सगळे श्रीरामाकडे आले आणि त्यांनी हात जोडून अगदी शरणागताच्या भावनेनं आपल्या रक्षणाची याचना केली.
ऋषींना वचन दिल्यानंतर एकांतात असताना सीतेनं अत्यंत प्रेमानं आणि तितक्याच चिंतेनं श्रीरामाला एक सल्ला दिला. त्या म्हणाल्या, प्रभू, शस्त्र आणि अग्नी यांचा संपर्क विनाशकारी ठरू शकतो. शस्त्र हातात घेतलं की मनात नकळतपणे हिंसेचा भाव जागृत होतो. मला तुमची काळजी वाटते. आपण वनवासात तपस्वी जीवन जगत आहोत. इथे शस्त्र उचलून विनाकारण कोणाची हत्या करणं हा अधर्म ठरेल. इतिहासात एका महान ऋषीला इंद्राने दिलेलं शस्त्र सांभाळताना आसक्ती निर्माण झाली आणि ते नरकात गेले. आपण अयोध्येत परतल्यावर क्षत्रिय धर्म पाळू, पण इथे इथे नको. त्यांच्या प्रत्येक शब्दात रामाच्या आत्म्याच्या कल्याणाची चिंता होती.
श्रीरामानं सीतेचं बोलणं अगदी शांतपणे ऐकून घेतलं.
आणि मग ते म्हणाले, देवी, तू माझ्यावरच्या प्रेमापोटी जे काही बोललीस ते योग्यच आहे, पण मी एक क्षत्रिय आहे आणि या ऋषींनी माझ्याकडे आश्रय मागितला आहे. आम्हाला वाचवा अशी त्यांची आर्त किंकाळी मी ऐकलीय. देवी, मी माझं जीवन, लक्ष्मण आणि तुलाही सोडू शकेन, पण दिलेलं वचन, विशेषतः ब्राह्मणांना दिलेलं वचन मी कधीच मोडणार नाही. शरणागतांचे रक्षण करणं हे माझं परम कर्तव्य आहे आणि त्या कर्तव्यासाठी मी राक्षसांचा संहार निश्चितच करणार. म्हणजे बघा, हा फक्त एक संवाद नव्हता. हे धर्माच्या दोन पैलूंचं सखोल चिंतन होतं. सीता अहिंसेचा वैयक्तिक आत्मिक मार्ग दाखवत होत्या, तर राम एक राजा म्हणून समाजाप्रती असलेल्या रक्षकाच्या कर्तव्यावर ठाम होते. दोघांच्याही विचारांचा पाया धर्मच होता, फक्त मार्ग वेगळे वाटत होते. आणि शेवटी सीतेने श्रीरामाच्या कर्तव्याचा आदर केला आणि श्रीरामाने शरणागतांच्या रक्षणाचा मार्ग निवडला, जो त्यांच्या अवताराचा मुख्य हेतू होता. आता एकदा कर्तव्याचा मार्ग निश्चित झाल्यावर श्रीरामानं ज्ञानाचा मार्ग धरला, कारण शक्ती तेव्हाच सार्थक होते जेव्हा तिला ज्ञानाची आणि आशीर्वादाची दिशा मिळते. म्हणून त्यांनी सीतेसह आणि लक्ष्मणासह दंडकारण्यातल्या महान ऋषींचे आशीर्वाद घेण्यासाठी आपल्या प्रवासाला सुरुवात केली. त्यांचा प्रवास बघा कसा एका ठरलेल्या योजनेनुसार होता. हे आपल्याला काय दाखवतं की ध्येय कितीही मोठं असलं तरी योग्य गुरूंपर्यंत पोहोचण्यासाठी विनम्रता आणि योग्य प्रक्रिया पाळावीच लागते. अगदी देवाच्या अवतारानेही ज्ञानासाठी हाच मार्ग निवडला. आधी महान तपस्वी सुतीक्ष्ण मुनींचं दर्शन, त्यानंतर अनेक वर्षे वेगवेगळ्या ऋषींच्या आश्रमात वास्तव्य आणि मग महान अगस्त्य ऋषींपर्यंत पोहोचण्याचा संकल्प. तर सुतीक्ष्ण मुनी हे एक महान तपस्वी होते. इतके महान की खुद्द देवराज इंद्राने त्यांना स्वर्गात येण्याचं आमंत्रण दिलं होतं, पण श्रीरामाच्या दर्शनाशिवाय ते जायला तयार नव्हते. आणि जेव्हा राम त्यांच्या आश्रमात पोहोचले तेव्हा सुतीक्ष्ण मुनींनी त्यांचं स्वागत केलं आणि आपल्या तपश्चर्येचं सगळं फळ त्यांना अर्पण करू लागले. पण श्रीरामानं विनम्रपणे ते नाकारलं आणि म्हणाले, मुनिवर, मी स्वतःच्या कर्माने माझं पुण्य मिळवीन, मला फक्त तुमचा आशीर्वाद हवाय. सुतीक्ष्ण मुनींच्या आश्रमात काही काळ राहिल्यानंतर त्यांनी अगस्ती मुनींना भेटण्याची इच्छा व्यक्त केली. सुतीक्ष्ण मुनींनी त्यांना मार्ग दाखवला. पण बघा, ते थेट अगस्ती मुनींकडे गेली नाहीत. अगस्ती मुनींपर्यंत पोहोचण्याआधी त्यांच्या बंधूंच्या आश्रमात जाऊन त्यांनी आदराने मार्गदर्शन घेतलं. यातून त्यांची ध्येयाप्रती असलेली गंभीरता आणि वडीलधाऱ्यांप्रती असलेला आदर स्पष्ट दिसतो. कोणताही आडमार्ग न निवडता योग्य प्रक्रियेनेच पुढे जाण्याचा त्यांचा निर्णय होता. आणि आता ती वेळ आली होती ज्या क्षणाची सर्व देवदेवताही वाट पाहत होते, जेव्हा श्रीरामाची भेट होणार होती त्या महान तपस्वी अगस्त्य मुनींशी, ज्यांनी आपल्या तपानं विंध्य पर्वताला झुकवलं होतं, ज्यांनी समुद्राचं पाणी प्राशन केलं होतं आणि ज्यांना श्रीरामाच्या अवताराचा खरा उद्देश माहीत होता.
ती भेट काही सामान्य नव्हती. अगस्ती मुनींनी रामाला पाहताच ओळखलं की हा केवळ एक राजकुमार नाही, तर साक्षात विष्णूचा अवतार आहे, जो पृथ्वीला राक्षसांच्या त्रासातून मुक्त करण्यासाठी आला आहे. त्यांनी श्रीरामाचं केवळ स्वागतच नाही केलं, तर त्यांच्या दैवी कार्याला मान्यता दिली. त्यांनी श्रीरामाची स्तुती केली की राज्याचा त्याग करून आणि पायी चालत येऊन त्यांनी पित्याचे वचन पाळले.
आदरातिथ्य झाल्यानंतर अगस्ती मुनी श्रीरामाला आत घेऊन गेले आणि त्यांनी काही अद्भुत शस्त्र दिली. त्यांनी सांगितलं, हे रामा, हे आहे भगवान विष्णूंचं वैष्णव धनुष्य, जे विश्वकर्मानी बनवलं आहे. हे आहे दोन अक्षय तुनीर, म्हणजे ह्यातले बाण कधीच संपणार नाहीत. आणि हे ब्रह्मदेवानी दिलेलं दिव्य खड्ग आहे. पूर्वी विष्णूंनी याच शस्त्रांनी असुरांचा संहार केला होता. आता ही शस्त्र तुझी आहेत. ही केवळ शस्त्र नव्हती, तर येणाऱ्या महायुद्धासाठी दिलेलं दैवी सामर्थ्य आणि दैवी आदेश होता.
अगस्ती मुनींच्या या शब्दांनी श्रीरामाच्या ध्येयावर जणू शिक्कामोर्तबच केलं. त्यांनी फक्त शस्त्रच नाही दिली, तर विजयाचा आत्मविश्वासही दिला. त्यांनीच श्रीरामाला पुढे गोदावरी नदीच्या काठावर असलेल्या पंचवटी नावाच्या सुंदर ठिकाणी वास्तव्य करण्याचा सल्ला दिला. हा क्षण श्रीरामाच्या वनवासातील एक अत्यंत महत्त्वाचा टप्पा होता, जिथे त्यांच्या मानवी रूपाला दैवी शक्तीची आणि ऋषींच्या मार्गदर्शनाची जोड मिळाली. तर दैवी सामर्थ्य आणि ऋषींचे आशीर्वाद घेऊन राम, सीता आणि लक्ष्मण पंचवटीच्या दिशेने निघाले. पण वाटेत त्यांची एक अशी अनपेक्षित भेट झाली, ज्यानं त्यांच्या वनवासातील एकटेपणाला पितृतुल्य मायेचा आधार दिला.
जरा विचार करा, शांत वातावरणात अचानक आकाशात एका विशाळ पर्वतासारखा पक्षी दिसतोय. त्याचे पंख आकाशाला व्यापून टाकत आहेत. त्याची तीक्ष्ण नजर आणि प्रचंड चोच पाहून क्षणभर भीती वाटावी असंच ते दृश्य होतं. श्रीरामालाही वाटलं, हा कोणी मायावी राक्षस तर नाही. तो होता पक्षांचा राजा, एक महान गिधाड, जटायू.
आणि मग त्या विशाल पक्षाच्या मुखातून अत्यंत प्रेमळ शब्द बाहेर पडले. त्यांना आपली ओळख करून दिली. मी तुमच्या वडिलांचा, राजा दशरथांचा परममित्र जटायू आहे. हे शब्द ऐकून रामाच्या मनात पित्याच्या आठवणी जाग्या झाल्या. त्यांनी जटायूला आलिंगन दिलं. जटायूने वचन दिलं, तुम्ही जेव्हा शिकारीसाठी किंवा इतर कामासाठी दूर जात, तेव्हा मी सीतेचं रक्षण करीन. हे शब्द त्यांच्यासाठी केवळ एक वचन नव्हतं, तर पित्याच्या प्रेमाचा, त्यांच्या हरवलेल्या घराचा एक अंश होता. त्या दिवशी जटायूने दिलेलं वचन फक्त शब्दांपुरतं मर्यादित राहिलं नाही. ती एक अशा मैत्रीची आणि त्यागाची सुरुवात होती, जी इतिहासात अमर झाली. या भेटीने येणाऱ्या मोठ्या संकटात एका महान बलिदानाची पायाभरणी केली होती, ज्याबद्दल तेव्हा कोणालाच कल्पना नव्हती.
तर मग या संपूर्ण कथेतून आपण काय शिकू शकतो? पहिलं, धर्म कधीच काळापांढरा नसतो. कधीकधी आपल्याला वैयक्तिक शांती आणि सामाजिक कर्तव्य यापैकी एकाची निवड करावी लागते. दुसरं, ध्येय कितीही मोठं असलं तरी योग्य गुरूंचं मार्गदर्शन आणि आशीर्वाद खूप आवश्यक असतात. तिसरं, शक्तीचा वापर अहंकारासाठी नाही तर धर्माच्या रक्षणासाठी व्हायला हवं, जसं रामानं अगस्तींकडून मिळालेल्या शस्त्रांचा उपयोग केला. आणि सगळ्यात महत्त्वाचं, कठीण काळात पितृतुल्य मित्रानं दिलेलं वचन हेच आपलं सर्वात मोठं सामर्थ्य ठरतं.
ही होती आजची प्रेरणादायी कथा वाल्मिकी रामायणातील. पुढील अशाच भावस्पर्शी कथांसाठी Pravin Mohite World ला सबस्क्राईब करा, जिथे प्रत्येक कथा सांगते मनाला भिडणारा अर्थ. Stories People Purpose.